जय जिजाऊ, मी ashish magar, स्वागत आहे तुमचं ATM guru YouTube चॅनलवर. आणि सध्या तुम्ही माझ्या मागे पोस्टर पाहत असाल, हे पोस्टर आहे मनोज जरांगे पाटलांचं. आणि जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण आज चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी सुद्धा हे उपोषण सुरू आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी स्वतः उपोषणाच्या चौथ्या दिवशी प्रकृती इतकी खालावलेली असताना सुद्धा उपचारास नकार दिलेला आहे. त्यांनी असं स्पष्ट सांगितलं की मी कोणत्याही प्रकारचा उपचार घेणार नाही. मग हे नेमकं काय सुरू आहे, जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं काय होणार आहे, त्यांच्या उपोषणाचं काय होणार आहे आणि मराठा समाजाने नेमकं अशा वेळेला काय करायला पाहिजे, हे सगळं जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, एकीकडे लक्ष द्या तुम्ही, एकीकडे त्या ताई होत्या एक आपल्या राठोड, नाईक, उमरे, पाटील नावाच्या, त्या उपोषणाला बसल्या तर तिथं पार साध्या आमदारा खासदारापासून तर पार मुख्यमंत्र्यासह राज्यपालासह सगळे जण जाऊन तिला भेटतात, त्यांचं उपोषण सोडवतात. पण आज चौथा दिवस आहे, तब्येत अत्यंत खालावलेली आहे, शुगरची पातळी एकदम कमी झाली, बीपी लो झालाय. एवढं सगळं असताना म्हणजे मराठ्यांचा हा जो बाप दिसतोय ना तुम्हाला, तो अगदी मृत्यूशय्येवर आहे, अगदी मृत्यूच्या जबड्यात आहे, तरी सुद्धा सरकारचं यांच्याकडे लक्ष नाही. हे नेमकं काय सुरू आहे आणि आपण काय करतो आहोत मराठा समाजाचे लोक म्हणून किंवा मराठा समाजाचे एक घटक म्हणून आपण काय करत आहोत जरांगे पाटलांसाठी? तर काही नाही, फक्त व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा याच्यावर सगळ्या रील्स पाहत आहोत, वेगवेगळ्या गाणे लावलेल्या किंवा नुसत्या पोस्ट खालच्यावर ढकलत आहोत आणि चर्चा करत आहोत की आता काय होईल, जरांगे पाटलांचं काय होईल. मित्रांनो, परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. तुम्हाला समजून घ्यायची तर घ्या, नाहीतर घेऊ नका, पण ही वेळ पुन्हा येणार नाही. त्यामुळे या वेळेला जर आपण आता जरांगे पाटलांच्या पाठीशी ताकदीने उभं राहिलो नाही तर तुम्हाला सांगतो आपलं भविष्य आपल्याला माफ करणार नाही, आपल्या पुढच्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाही. एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला, एक साध्या काही गोष्टी सांगतो या व्हिडिओतून, त्या तुम्हाला पटल्या तर करा, नाहीतर हे नेतृत्व आपल्यापासून हरवलं हे तुम्ही समजून घ्या. आज प्रत्येक ठिकाणी एकीकडे पाहतो आपण की एकीकडे आपण नुसत्या चर्चा करतोय की मराठा समाजाला हे भेटलं पाहिजे, मराठा समाजावर अन्याय झाला वगैरे वगैरे, सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण जेव्हा करण्याची वेळ येते ना तेव्हा आपण आपल्या घरातून बाहेर पडत नाही. आपण आपल्या बायकोच्या साडी आडवं किंवा आईच्या पदरा आड लपलेलो असतो. ही वास्तुस्थिती आहे. आणि ही वस्तुस्थिती जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर तुम्हाला साधं इतिहासातलं एक उदाहरण सांगतो की कशा पद्धतीने या स्वराज्यावर एवढे मोठमोठे संकट आले आणि ते संकट पुरुषांनी नाही तर अगदी या मराठा साम्राज्यातील काही स्त्रियांनी सुद्धा पुरुषाला लाजवेल असे पराक्रम करून हे संकट वापस पाठवले. चित्र पहा फक्त, तुम्हाला मला हिनवायचं नाही किंवा मराठा मराठा समाजाला दोष द्यायचा नाही, पण हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यानंतर हे छत्रपती संभाजी महाराज आहेत. या दोन्ही योद्ध्यांनी या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातीचं स्वराज्य निर्माण केलं परकीय सत्तांना उलथून लावून. आणि जेव्हा यांच्यानंतर जेव्हा राजाराम राजांच्या हातात सत्ता आली, त्या सतराशे मध्ये त्यांचा इसवी सन सतराशे मध्ये जेव्हा मृत्यू झाला तेव्हा या राणी ताराबाई आहेत. या ताराबाईंनी सतराशे ते सतराशे सात या सात वर्षामध्ये मोगलांच्या लाखोंच्या सैन्याला सळो की पळ करून सोडलं होतं, एक स्त्री असताना सुद्धा. आणि त्या जेव्हा लढाईला जात तेव्हा लढाईला जात असताना त्या संपूर्ण सैन्याचं नेतृत्व करत होत्या. ते लष्करामध्ये सगळ्यात समोर असायचे आणि सगळ्यात समोर राहून सगळ्यात समोर राहून ते युद्ध करायच्या. का? कारण त्यांच्या मागचे जे लढणारे त्यांचं मनोबल वाढलं पाहिजे, कारण आपली संख्या मुठभर होती, त्यांची लाखोंची संख्या होती. आणि एक स्त्री असून सुद्धा घरात बसली नाही, एक स्त्री असून सुद्धा तिनं छत्रपती संभाजीराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा पुढे नेला आणि औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं. एवढंच नाही तर औरंगजेबाची याच मातीमध्ये कबर सुद्धा तिनं खोदली, अशी ती स्त्री राणी ताराबाई. आणि आज आपण त्यांचे स्वतःला वंशज समजणारे, मावळे समजणारे, त्यांच्याच महाराष्ट्रामध्ये राहणारे आज आपण शंड झालोय की काय, अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. अत्यंत बिकट परिस्थिती आहे. आपला बाप इथं मृत्यूच्या जबड्यात असताना सुद्धा आपण घरातून बाहेर पडत नाहीत. किती मोठी शोकांतिका आहे. कोणासाठी हे सगळं चालू आहे? हे बाळासाहेब आंबेडकरांचे भाऊ आहेत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, पणतू आहेत. हे स्वतः सुद्धा हे स्वतः सुद्धा इथं जेव्हा आले तेव्हा एक दलित बांधव असताना माझा मराठा समाजाचा एक बांधव अत्यंत तब्येत खराब झाली, अत्यंत वाईट परिस्थिती आहे म्हणून त्यांच्या डोळ्यातून ढसढसा अश्रू निघाले, पण अजून आपल्याला जाग आली नाही. अजूनही आपण व्हॉट्सअप फेसबुकच्या बाहेर पडत नाही. किती शोकांतिका आहे. काय करायला पाहिजे आपण अशा वेळेला? अशा वेळेला आपलं एकच काम आहे की जरांगे पाटलांचा जर जीव वाचवायचा असेल तर आपल्याला सरकारवर दबाव आणावा लागेल आणि तोही कायद्याच्या आधारे. संविधान आपल्याला संविधान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आपल्याला जे काही अधिकार दिलेले आहेत ते अधिकार कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करून आपण वापरले पाहिजे आणि त्यानुसार आपण वागलं पाहिजे. पळपुट्यासारखं वागू नका. माझी तुम्हाला शेवटची विनंती आहे की ही वेळ पुन्हा येणार नाही. जर जरांगे पाटलांचं काही बरं वाईट झालं तर इथलं सरकार असो किंवा इथला विरोधी पक्ष असो काही देणार नाही. त्या राजश्री ताई उमरे कोण होत्या, त्यांच्या त्यांच्या उपोषणाला सोडवण्यासाठी राज्यपालापर्यंत लोक येतात, पण जरांगे पाटलांचा आज चौथा दिवस आहे, तब्येत खालावली असताना तिथं कोणी येत नाही. याचा अर्थ एकच आहे की हे आंदोलन संपवायचं आणि या आंदोलनाचं नेतृत्व संपवायचं आहे. आणि हे जर संपू द्यायचं नसेल तर आपण एकत्र आलं पाहिजे मोठ्या ताकदीनं. आपण तुम्हाला सांगतो, सगळे लोक एकत्र या आणि सगळ्यांनी इथून पुढे तहसील असेल किंवा प्रांताधिकारी म्हणजे एसडीएम ऑफिस असेल किंवा कलेक्टर ऑफिस असेल, प्रत्येक ठिकाणी आपलं निवेदन गेलं पाहिजे की जरांगे पाटलांचं उपोषण थांबवण्यासाठी त्याच्यावर हजारोंच्या सह्या असल्या पाहिजे, नाही लाखोंचे लोक रस्त्यावर आले पाहिजे. पण कायदा आणि सुव्यवस्था पाळून कायद्यानुसार आधी निवेदन देऊन योग्य त्या पद्धतीनं एवढं करत असताना परत आपल्याला पुढे आणखी काय करायचंय तर गावोगावामध्ये जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ उपोषण आणि साखळी उपोषण चालू करायचे, जेणेकरून प्रशासनाला असं वाटलं पाहिजे की जरांगे पाटील हे एकटे पडलेले नाहीत किंवा त्यांच्या मागे अजूनही जनता आहे हे वाटलं पाहिजे. हे काय याच्याकडे जात नाहीत? कारण त्यांना असं दिसतंय स्पष्टपणे की मराठा समाज घरातून बाहेर पडत नाही. आपला आपला लढा कोणाच्याही विरोधात नाही, कोणत्या जातीच्या नाही, कोणत्या धर्माच्या नाही, कोणाच्याच नादाला लागायचं नाही, आपल्याला कोणालाच काही बोलायचं नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की ही जी व्यक्ती आहे ना, ही स्वतःच घरदार सोडून स्वतःचा प्राण द्यायला तयार झाली ती फक्त तुमच्या माझ्यासाठी, या मराठा समाजाच्या लेकरासाठी. मग आपलं कर्तव्य काय? ते लक्ष्मीच्या घरी तळलेले लाडून बुंदी जिलेबी खाण्यामध्ये वेळ घालू नका, बाहेर पडा त्याच्यातून आणि जरांगे पाटलांसाठी एकत्र या. तुम्हाला जर आज ही परिस्थिती कळली नाही ना तर हे खूप अवघड होईल. ज्या छत्रपती संभाजीराजांनी या इथल्या स्वराज्यासाठी स्वतःचा जीव दिला, स्वतःचं बलिदान दिलं, त्या छत्रपती संभाजीराजांच्या महाराष्ट्रातील आपण माणसं आहोत.
त्या छत्रपती संभाजी राजांच्या रक्ताचे आपण वंशज आहोत. आणि असं असताना जर आपला बाप जर इथं मृत्यूशय्येवर पडलेला असेल आणि आपण जर खुशाल घरात बसून राहत असेल तर ही अत्यंत वाईट आहे, ही शोकांतिका आहे. याच्यातून मराठ्यांचं भलं होणार नाही, मराठा समाजाचं भलं होणार नाही आणि आपल्याला पुढची पिढी कधी माफ करणार नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी केवळ गप्पा न मारता फेसबुक, व्हॉट्सअप याच्यावर नुसत्या कमेंट आणि पोस्ट न करता सगळ्यांनी एकत्र या. ताबडतोब जे जे म्हणून काही समन्वयक होते तालुक्यातले, प्रत्येक तालुक्यातले, त्यांनी एकत्र या, एकत्र मिटिंग घ्या आणि याच्यातून आपल्याला काय करता येईल ते ताबडतोब ठरवा, कारण ही वेळ पुन्हा नाही. जरांगे पाटलांकडे सरकारनं पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. मी कालच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की इथलं गॅझेट लावणं न लावणं सरकारच्या हातात आहे, परंतु ते का लावणार नाहीत हे सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे आज वेळ अशी आहे की आपल्या प्रत्येकाला ज्या पद्धतीनं हे राजरत्न आंबेडकर साहेब रडतायत त्या पद्धतीनं प्रत्येक माणसाला वाईट वाटतंय मराठा समाजातल्या. पण आपण करायचं काय? आपण विचार करतोय की दुसऱ्याच्या घरात शिवाजी महाराज जन्म, शिवाजी महाराजांनी जन्म घ्यावा, दुसऱ्याच्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होत नसतो, आपल्या घरातून झाला पाहिजे. म्हणून आपण जिद्दीनं पेटून उठलं पाहिजे, अन्यायाविरोधात लढलं पाहिजे आणि तेही कायद्यानं लढलं पाहिजे, कारण कायदा आणि सुव्यवस्था पाळली तरच आपला समाज हे आरक्षणाची लढाई जिंकू शकतो. कायदा सुव्यवस्था जर आपल्याकडून तोडल्या गेली तर आपण आरक्षणाची लढाई जिंकू शकत नाही. आपण आपल्या सहकार्याचा, आपल्या नेतृत्वाचा आपण जीव वाचवू शकणार नाहीत. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. मी या व्हिडिओमध्ये कोणतीच माहिती सांगितली नाही, काहीच नाही, फक्त तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की सोमवारी, आज उद्या शनिवार आहे, रविवार आहे, सोमवारी या महाराष्ट्रातला एकही तालुका असा नसावा, प्रांत अधिकाऱ्याचं एसडीएम ऑफिस असं नसावं किंवा इथल्या जिल्हाधिकाऱ्याचं एकही ऑफिस असं नसावं की जिथं माझा मराठा समाज गेला नाही पाहिजे. प्रत्येक ठिकाणी मराठा समाजानं पोहोचलं पाहिजे, प्रत्येक ठिकाणी निवेदन दिलं पाहिजे आणि प्रशासनावर, शासनावर दबाव आणला पाहिजे. वेळ प्रसंगी जर आपल्याला वाटलं तर आपण निवेदन देऊया, परवानगी घेऊया आणि रीतसर आंदोलन चालू करूया, मोर्चा काढूया. पण जरांगे पाटलांचा जीव वाचवण्यासाठी आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, याची तुम्ही काळजी, याची तुम्ही आताच जबाबदारीनं जाणीव करून घ्या, नाहीतर परत पुन्हा हे अत्यंत अवघड होणार आहे. परत परत सांगतोय मी तुम्हाला, हात जोडून कळकळीची विनंती करतोय आणि सरकारला सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे, हात जोडून विनंती की मायबाप सरकार, जरांगे पाटलांसारखं नेतृत्व कित्येक वर्षानंतर तयार होतं, त्यामुळे या नेतृत्वाची काळजी घेतली पाहिजे, त्यांच्यासोबत बैठक घेतली पाहिजे, त्यांच्यासोबत तुम्ही डायलॉग केले पाहिजे आणि जे काही योग्य असेल ते मराठा समाजाच्या पदरात टाकलं पाहिजे, नाहीतर परिस्थिती गंभीर होईल. ज्या पद्धतीने येणाऱ्या पिढ्या या समाजाला माफ करणार नाहीत ना, त्याच पद्धतीने येणाऱ्या कित्येक पिढ्या त्या तुम्हाला सुद्धा माफ करणार नाहीत, याची तुम्हाला जाणीव असली पाहिजे. आणि म्हणून आयऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्याच्या कोणाच्याही गोष्टीला भूल भूल तापांना बळी पडू नका आणि जरांगे पाटलांचा जीव वाचवण्यासाठी तुम्ही सुद्धा स्वतः पुढाकार घ्या. आज जे लोक सुपाऱ्या घेऊन आंदोलन करतात त्यांना तुम्ही इतकं महत्व देताय, पण जे लोक स्वतःचा जीव धोक्यात घालत आहेत, ज्यांनी स्वतःचं घर दार सगळं सोडले समाजासाठी, अगदी सगळं स्वतःची तब्येत म्हणजे जीव सुद्धा सोडायला तयार आहेत, अशा पाटलांकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. सगळ्या जनतेला सांगतो की जास्तीत जास्त पद्धतीनं सोशल मीडिया असो किंवा कुठेही असो, जास्तीत जास्त पद्धतीनं जरांगे पाटलांना सपोर्ट करा, जास्तीत जास्त लोक आंतरवली सराटी येथे पोहोचा, जास्तीत जास्त लोक तिथं दिसा, तरच जरांगे पाटलांचा आपण जीव वाचवू शकू, हा मराठा समाजाचा लढा वाचवू शकू आणि पर्यायाने इथला मराठा समाज सुद्धा वाचवू शकू. नाही तर पुन्हा ही परिस्थिती आपल्याला मातीत घातल्याशिवाय राहणार नाही. आपल्या संपूर्ण आयुष्याला बर्बाद करेल, आपल्या पुढच्या पिढ्याने पिढ्या ही परिस्थिती बर्बाद करेल. म्हणून या बर्बादीपासून वाचवण्यासाठी हात जोडून विनंती आहे की जरांगे पाटलांसाठी सगळ्यांनी एकत्र या आणि सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि सोमवारपासून आपण ज्या पद्धतीने सांगितलं तसं गावोगाव साखळी उपोषण उपोषण आणि सरकारला निवेदन द्यायला चालू करा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.